नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, माझं नाव पूजा. आज मी तुम्हाला माझीच कथा सांगणार आहे. झालं होतं, आमच्या नातेवाईकांचं एका लग्न होतं. त्याच्या साम्यासाठी आम्ही दोन तीन दिवस लग्नाच्या घरी गेलो होतो. त्यावेळेस तसं सांगायचं म्हटलं तर प्रत्येकालाच लग्नात नवीन कपडे, साड्या वगैरे घालण्यात आणि सगळ्यात जास्त आपणच सुंदर दिसावं असं वाटत असतं. मला पण तसंच वाटायचं. मी ज्या नातेवाईकाच्या घरी गेलते तिथे आदल्या दिवशी लग्नात हातावरती मेहंदी काढायला एक तरुण आला होता. चांगलाच दिसाय देखणा आणि रांगडा होता. मात्र त्या तो मेहंदी काढत असायचा आणि त्याची फी पण खूप जास्त होती. त्यावेळेस मी म्हटलं, माझ्या पण हातावर काढा ना मेहंदी. त्यावेळेस तो म्हटला हो. त्याने माझा हात धरला आणि पुढे हळूहळू काय होत गेलं आणि त्या रात्री त्याने नक्की काय केलं आणि मला कसा आनंद दिला, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, मी पूजा आहे. तशी तर मी दिसायला खूपच सुंदर आणि देखणी होते. मला नेहमीच नटायला आणि कोणाचं पाहुण्या रावळ्यात काही लग्न किंवा घरी काही कार्यक्रम असला तरी खूप जाऊ वाटायचं, कारण की मी खूप सुंदर दिसायचे. मी शहरात राहणारी, त्यामुळे मला इथे खूप साऱ्या मैत्रिणी आहेत. तसं गावाकडे मी कधीच गेले नव्हते. अर्थात कधीतरी एखाद्या दिवशी मी सुट्टीला गेले होते, त्यावेळेस मात्र खूप वर्ष झाली होती. आता लग्न होऊन बरेच वर्ष झाली, मात्र इथे संसारात व्यस्त झाले. त्यावेळेस मला अचानक माझ्या माहेरून फोन आला आणि लग्न आहे, लग्नाची तारीख वगैरे सांगितली आणि दोन चार दिवस आधीच आहे असं म्हटले. त्यावेळेस मग मी म्हटलं हो मी येईन. आता लग्न घरातलं होतं, आमच्या इकडचे सासरचे कोणी येणार नव्हते, कारण की प्रत्येकाच्या मागे काही ना काही काम होतं. मी म्हटलं माझी मी जाते दोन चार दिवस आधीच. मग मी सगळी तयारी केली. माझ्या माहेरून पण माझे थोडेसे भाऊ आणि नातेवाईक येणार होते. मग मी आले. येताना थोडीशी मी खरेदी केली होती आणि तसं सांगायचं म्हटलं तर खूप वर्ष झालं मी काही गावाकडे आले नव्हते. त्यामुळे सगळ्यांनाच मला पाहायचं होतं आणि त्यांची भेट घ्यायची नव्हती होती. आपली माणसं ती आपलीच असतात. खूप दिवसातून भेटल्यानंतर माझ्या घरचे सगळे आनंदित झाले आणि तुझ्यामध्ये किती बदल झाला गं, आधी कशी होती, अगदी साधी राहणारी, मात्र आता शहरात जाऊन चांगलीच फॅन्सी झाली आणि खूप खूपच सुंदर आणि देखणी झाले. मी म्हटलं हो ते तर आहेच. मग काय, सगळ्यांना खूपच आनंद झाला. मी प्रत्येकासाठी काही ना काही गिफ्ट आणलं होतं आणि त्यांना सगळ्यांना दिलं होतं. लग्नाला दोन दिवस बाकी होते. त्यावेळेस हातावरती मेहंदी काढायची होती. मी तसं बोलले तर सगळे घरातले म्हटले, अगं एक व्यक्ती येणार आहे सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढायला, त्यावेळेस सगळे काढून घ्या. मी म्हटलं की सगळ्यात शेवट मी काढेन. तोपर्यंत मी सगळ्या पाहुण्या रावळ्यात वगैरे बसले आणि सगळ्यांना खूप सारे गप्पा मारले. सगळ्या पाहुण्या रावळ्यात बसल्यावर इकडचे तिकडचे सगळे विषय रंगायचे आणि खूपच मन भरून यायचं. माझे नातेवाईक आणि काही माझ्या मैत्रिणी पण आल्या होत्या. आम्ही खूप आनंद घेतला. संध्याकाळचे दहा साडेदहा वाजले असतील. जेवण केलं आणि काहींनी घरातील हातावर मेहंदी पण काढली. आता राहिले होते फक्त मीच. मी म्हटलं सगळ्यांचं झालं असलं तर मी काढते. त्यावेळेस तो तरुण होता, दिसायला चांगलाच रांगडा आणि देखणा होता. सगळे हळूहळू करत आपापल्या खोलीमध्ये गेले आणि सगळे आनंद करू लागले. सकाळी लवकर उठायचं होतं आणि थोडंसं खरेदीसाठी बाहेर पण जायचं होतं, त्यामुळे सगळ्यांची धावपळ झाली होती. मग मी एकटीच बसले होते. माझ्या जोडीला माझी मैत्रीण होती. नंतर ती पण गेली आणि तो तरुण होता तो हा माझ्या हातावर खूपच सुंदरशी मेहंदी काढत होता. त्यावेळेस मी त्याला बोलू लागले की तुम्हाला खूपच छान कला येते. त्यावेळेस तो म्हटला, हो ते तर आहेच. कोणत्या गावचं वगैरे विचारपूस झाली. त्यावेळेस मात्र मला त्याचा स्वभाव आवडला. खरंच तो मनमिळाऊ होता आणि सगळ्याला खूपच चांगल्या पद्धतीनं तो बोलत होता. त्यावेळेस तो म्हटला, तुम्ही शहरातले अस आहे का? खूपच देखण्या आणि गोऱ्यापान आहे. तुमच्या हातावर मेहंदी अगदीच खूपच रंगेल आणि तुम्हाला खूपच सुंदर दिसेल. त्यावेळेस मी म्हटलं, हो का, आता तुम्ही काढताय हातावर मेहंदी. मग आम्हीच असं बोलू लागलो. त्याची मला तो पहिल्यापासूनच आवडलेला. मग बोलता बोलता इकडचे तिकडचे थोडेफार विषय रंगले आणि तो मला बोलून गेला, तुम्ही खूपच सुंदर आहे, माझं नशीब आहे की मला तुमच्यासारखं कोणीतरी भेटलं आहे. मी म्हटलं, हो का. आम्ही खूप वेळ बोललो आणि शेवटी मी म्हटलं, माझं तर खूपच मन होऊ लागलं होतं. त्याचं पण माझ्यावरती जीव आला होता आणि त्याला पण माझ्याविषयी प्रेम झालं होतं. त्याला पण वाटत होतं की मी त्याच्याशी बोलावं. मग काय, आम्ही खूप वेळ बोललो आणि अंधार तर चांगलाच झाला होता. सगळीकडे शांतता होती. त्यावेळेस आम्ही घराच्या वर म्हणजे गच्चीवर गेलो. तिथे कोणीच येणार जाणारं नव्हतं. तिकडे गेलो आणि त्याने मला मिठीत घेतली. मी म्हटलं, अहो माझ्या हातावरची मेहंदी पुसेल ना? त्यावेळेस तो म्हटला, नाही पुसणार. आणि मग काय, त्याने मला प्रेम द्यायला सुरुवात केली. त्याची करण्याची पद्धत खूपच निराळी आणि खूप वेगळी होती. त्याच्यामधून मला खूप सगळं सुख भेटू लागलं. मी पण आनंदित झाले आणि जे होतं त्याचा आनंद घेऊ लागले. त्या दिवशी रात्री दोन ते तीन वेळा त्यांनी मला एवढं प्रेम केलं आणि सुख दिलं आणि मला शेवटी शांत केलं. मी मात्र वेडीपिशी झाले. तिथून पुढे मात्र मी त्याचा नंबर घेतला. जेव्हा कधी मी गावाकडे यायचे त्यावेळेस मी नेहमी त्याला फोन करून भेटायला बोलायचे आणि आमचं प्रेम अजूनच जास्त व्हायचं. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका.